नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी, त्यांना विनम्र अभिवादन. हा एक असा अतिशय आगळा वेगळा असा नेता आहे. एकोणीसशे नव्वद पर्यंत एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंतची शिवसेनेची जी काही राजकीय वाटचाल आहे ती मी बाजूला ठेवतो, यासाठी की एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच चार खासदार त्यांचे निवडून आलेले होते. एकाला तर चिन्हही मिळालं नव्हतं. या छत्रपती संभाजीनगरमधलीच गोष्ट आहे. मोरेश्वर सावे, आता जे भाजपचे मंत्री आहेत अतुल सावे त्यांचे वडील, हे मोरेश्वर सावे मशाल चिन्हावरती शिवसेनेकडून निवडून आलेले होते आणि ते खासदार म्हणून निवडून आले. तिथून पुढे शिवसेनेचा राजकीय रस्ता सगळा मोकळा झाला. पुढच्या निवडणुकीत म्हणजे नव्वदला विधानसभेची निवडणूक मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेनी जिंकली, मोठ्या प्रमाणात आमदार निवडून आले, विरोधी पक्षनेता शिवसेनेचा झाला. छगन भुजबळांनी परत काँग्रेसमध्ये जाण्याचं पाप केलं तरी तो नतद्रष्टपणा करूनही लोक बाळासाहेबांच्या पाठीशी होते आणि पंच्याण्णवला शिवसेनेचाच मुख्यमंत्री महाराष्ट्रात बसला. बाळासाहेब ठाकरेंमुळं एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासूनचं जे प्रत्यक्ष राजकीय पर्व वेगळं असं सुरू झालं. आधीची म्हणून म्हटलं वाटचाल वेगळी, राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्रभर ज्याचं अस्तित्व जाणवायला लागलं तो काळ म्हणजे एकोणनव्वद पासूनच. आज बाळासाहेबांचा वारसा कोण आहे हे सांगत असताना तथाकथित त्यांचे जैविक वारस world best C M Uddhav Balasaheb Thackeray आणि त्याच नावाचा असलेला त्यांचा पक्ष शिवबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्या पक्षानं आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं वडिलाला काय भेट दिली? आपला जो पक्ष होता, जो हिंदुत्वाचा मूळ विचार होता, भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन आपण जो विस्तार केला होता, लोकांनी ज्याला एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कौल दिला होता, प्रत्यक्षामध्ये बरोबर निवडणूक लढवून दोन हजार चौदा सारखी जर वेगळी निवडणूक लढली असती तरीही मी समजू शकत होतो त्यांनी कुठला निर्णय घ्यावा आणि काय घ्यावा ते. दोन हजार एकोणीसची निवडणूक शिवसेना आणि भाजपनी बरोबर लढली होती. त्या जनमताचा जो कौल होता एकत्र सत्ता स्थापन करायला तो धुडकावून लावला आणि ज्यांना आयुष्यभर शिव्या दिल्या त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन सरकार स्थापन केलं. स्वतःच्या छोट्याशा मुख्यमंत्री पदाच्या लाभापोटी की ज्या बाळासाहेबांनी आयुष्यभर अशी कुठलीही सरकारी पदं घेतली नाहीत किंवा राजकीय पदं घेतलेली नव्हती, ते शिवसेनेचे शिवसेना प्रमुख होते. त्यांच्या काळात शिवसेनेची घटनाही वेगळी होती. एवढं सगळं असताना आज बाळासाहेबांच्या पुण्यतिथीच्या तिच्या दिवशी काय आहे तर प्रत्यक्ष ह्या शिवसेनेला काँग्रेसकडूनच गिफ्ट मिळालेलं आहे की आम्ही आमचं स्वतंत्र लढणार, स्थानिक स्वराज्य संस्था. तेल गेलं तूप गेलं हाती धुपाटणं आला असं म्हणतात ना, तशातला प्रकार झाला.
तुम्ही ज्यांच्याबरोबर गेले होते त्यांच्याबरोबर जाण्यासाठी म्हणून बंद खोलीत वचन दिल्यासारखा खोटारडेपणा केला. हे जे काही सगळं नाटक नौटंकी केली, स्वतःला सत्ता मिळवली, सत्ता मिळवल्याच्या नंतर तुमचं तथाकथित सेक्युलरिझम न तुमच्या मतदाराला कधी पटला, न तुमच्या कार्यकर्त्याला कधी पटला, कार्यकर्त्याची कोंडी झाली. एकनाथ शिंदेंनी वारंवार ही तक्रार केलेली होती तेव्हा सुद्धा की कार्यकर्त्यांचं आपण ऐकून घेत नाहीत, आपण कार्यकर्त्यांना बळ देत नाहीत, आपण कार्यकर्त्यांना भेटत नाही आहात, असं कसं जमावं? आता प्रत्यक्ष जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आपल्याच मतदाराला तोंड काय द्यायचं आणि ही निवडणूक लढवण्यासाठी जो कार्यकर्ता आपल्याला आपल्याजवळ असावा लागतो तो जर नसेल तर करायचं काय, म्हणून शेवटी बाहेर पडून परत भाजपबरोबर सत्ता स्थापन केली की जो मूळ जनादेश होता. एकनाथ शिंदे गटनेते होते, गटानं घेतलेला निर्णय तशा अर्थाने पक्षाला बंधनकारक आहे, तर त्याच्या विरोधामध्ये अजून सुद्धा तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये केस चालवलेली आहे की ज्याला आता काहीच अर्थ उरलेला नाहीये. तुम्ही ज्या बाळासाहेबांचा वारसा सांगता ते प्रत्यक्ष कर्तृत्वानं आपण वारसा आहोत हे एकनाथ शिंदेंनी सिद्ध केलं. लोकसभा निवडणुकीतही तुमच्या इतक्याच जागा काय लढून दाखवल्या किंवा तुमच्याबरोबर लढताना विजय मिळवून आपणच खरी शिवसेना आहे हेही सिद्ध केलं. विधानसभेत तर काय प्रश्नच नाही, तुमचं पानिपत तुम्ही स्वतः करून घेतलं. आज बिहारमध्ये जी पांदान वाजलेलं आहे विरोधकांचं ते स्वतः महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मागच्या वर्षी वाजलं होतं. बाळासाहेब असले असते तर बाळासाहेबांनी काय मंत्र दिला असता आपल्या कार्यकर्त्यांना? ते काय असे कोरोनाच्या काळामध्ये घरामध्ये बसून राहिले असते? वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण म्हणणारे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचा जैविक वारसा सांगणारे हे हे वीस आणि ऐंशी काय शंभर टक्के घरात बसून काय म्हणता येईल टोमणे कारण, दुसरं काहीच नाही. फेसबुक लाईव्ह करणे आणि टोमणे मारणे दोनच धंदे केले ह्यांनी संपूर्ण त्या कालखिंड कालखंडामध्ये. आज बाळासाहेबांच्या पुण्यतिथीला श्रद्धांजली अर्पण करत असताना एकनाथ शिंदे तरी प्रत्यक्ष स्वतः केलेल्या कर्तृत्वाचं सगळं काही दाखवू शकतात. सर्वसामान्य शिवसैनिकांनी ज्या प्रमाणामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेकडे मत नेतृत्व मान्य केलं, त्यांच्या पक्षाला मतदान केलं, त्याच्यातून हे सिद्ध करून दाखवलं की बाळासाहेबांचा खरा वारसा कोण चालवत आहे. आता सुद्धा जेव्हा Mumbai च्या विकासाची गोष्ट होती तेव्हा सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये अडथळा आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते केलेले उद्धव ठाकरेंनी. हे स्वतःला बाळासाहेबांचा जेव्हा जैविक वारसा म्हणून घेतात तेव्हा हे नाही सांगत की बाळासाहेबांचे जे विचार होते ते Mumbai चा विकास करण्याचे होते का Mumbai विकास करण्याचे होते. राज ठाकरे दुसरे त्यांचे पुतणे बाळासाहेबांचे, तेही एका अर्थाने त्यांचा वारसा. आणि ते जेव्हा आज Mumbai च्या विकासाच्या संदर्भामध्ये नको त्या गोष्टी बोलायला लागतात हे सगळे बाळासाहेबांचा वारसा म्हणून घ्यायला कसं काय पात्र आहेत मला सांगा तुम्ही. आणि उलट एकनाथ शिंदे सारखा जो प्रत्यक्ष समृद्धी महामार्गाचं जेव्हा सुरुवात झाली त्याही वेळेस बांधकाम मंत्री म्हणून एकनाथ शिंदे होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सगळ्यात जास्त त्याला गती मिळाली, तातडीनं तो काम ते काम पूर्ण झालं समृद्धीचं, जे आधी अडून बसलेलं होतं. आणि आताही Mumbai च्या वेगवेगळ्या योजना एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत. म्हणजे बाळासाहेबांचा खरा वारसा एकनाथ शिंदे चालवत आहेत हे एकनाथ शिंदेंनी कृतीतून सिद्ध करून दाखवलं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून सिद्ध करून दाखवलं. सर्वसामान्य मतदारांनी तर प्रत्यक्ष मतदान करून सिद्ध करून दाखवलं. आणि इकडं बाळासाहेबांचा मीच कसा वारसा आहे, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं म्हणून गळे काढणारे अजूनही जाऊन काय उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांचं रडगाणं चालूच आहे. आज बाळासाहेबांच्या पुण्यतिथीला ते बाळासाहेबांच्या बाळासाहेबांना आदरांजली वाहत असताना काय म्हणतील, काय बोलतील? बाळासाहेब जर प्रत्यक्ष जिवंत असले असते तर एक यांच्या पाठीमध्ये काठी हाणली असती. तुम्ही अशा पद्धतीचा माझा वारसा चालवणार असाल तर मी तुम्हाला तुम्ही माझे पुत्रच नाहीत असं जाहीर सांगेल, असे कडक भूमिका बाळासाहेबांनी घेतली असती. ज्या पद्धतीचं नकारात्मक असं राजकारण Mumbai च्या बाबतीतलं म्हणतो मी, हिंदुत्व तर मोठा विषय होता, आपण तोही बाजूला ठेवतो कारण की आता Mumbai च्या निवडणुका तोंडावरती आहेत. बिहारच्या निवडणुकामध्ये विजयी भाषण करत असताना सुद्धा मोदींनी सरळ सरळ गुंतवणूकदारांचं स्वागत करतानाच जी भूमिका मांडलेली ती Mumbai ला लागू पडणारी आहे. आता Mumbai च्या मनपाच्या निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती बाळासाहेबांच्या ह्या पुण्यतिथीच्या दिवशी उद्धव ठाकरे आपण जास्तीत जास्त कसे तथाकथित सेक्युलर आहेत, बाटलेला मुसलमान जास्त जोरात बांग देतो म्हणतात तसं आपण किती हिरवे आहोत आणि किती मुसलमानाच्या जवळचे आहोत ही जसं काही दाखवायची शर्यत लागलेली आहे. बाळासाहेबांचा खरा वारसा एकनाथ शिंदे आहेत हे त्यांनी स्वतः कृतीनं सिद्ध केले, लोकांनी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केले. या येत्या Mumbai मनपाच्या निवडणुकीत सुद्धा सर्वसामान्य जनता एकनाथ शिंदेच्या आणि भाजपच्याच पाठीमागे उभी राहील बाळासाहेबांचा वारसा म्हणून. ह्याचे तिची सु म्हणजे काय म्हणता येईल त्याला सूचन आत्ताच वेगवेगळ्या घटनातून होत आहे. बिहारच्या निवडणुकापासून काही ह्यांनी जर काही शिक काहीतरी शिकले असतील, बोध घेतला असेल तर काहीतरी बदल होईल, अन्यथा येत्या मनपा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा पराभव अटळ आहे. बाळासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर Mumbai च्या विकासाची कामं झाली पाहिजेत. हिंदुत्वाचा जो विचार आहे त्याच्या मार्गामध्ये हे जे आणतात तशा पद्धतीचे अडथळे नाही आणले पाहिजेत आणि हे काम एकनाथ शिंदे करतायत, त्याच्यामुळे तेच खरे बाळासाहेबांचे वारस म्हणून सिद्ध होत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.